नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने कांद्या पोह्याची रेसिपी दाखवणार आहे. तर हे मी चार जणांसाठी पोहे बनवत आहे. मी पोहे घेतले. आता पोहे मी भिजवून घेणार आहे. त्यात मी पाणी टाकून घेते. मी पोहे आधीच व्यवस्थित गाळून वगैरे घेतले होते. पोहे मी आता नितरून घेते आणि जास्त खूप पाणी काढून नाही घ्यायचं आहे पोह्यांमधलं. पोहे एकदम कोरडे होऊन जातात, त्याच्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला राहू द्यायचं आहे, म्हणजे पोहे छान होतात मऊसर एकदम. तर हे पोहे मी भिजवून घेतलेले आहे. आता आता मी तुम्हाला बाकीच्या वस्तू दाखवते. पोह्यासाठी मी दोन मोठे कांदे चिरलेले आहे बारीक, एक मोठा बटाटा घेतलेला आहे चिरून असा पातळ पातळ, टमाटा घेतलेला आहे छोटा एक, कोथिंबीर आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि खोबरं घेतलं आहे मी आणि कढीपत्त्याच घेतला आहे आणि हे शेंगदाणे घेतलेले आहे मी. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे. त्यात दोन पळ्या मी तेल ओतून घेणार आहे. तेल छान तापलेलं आहे. आता मी शेंगदाणे तळून घेते त्यात. शेंगदाणे छान आपले खरपूस असे तळले गेलेले आहे. मी ते काढून घेते आता. पोह्यांमध्येच काढून घेत आहे मी. एक चमचा जिरं मोहरी टाकून घेते मी. कढीपत्ता, मिरच्या आधी तळून घेणार आहे, कारण मिरच्या होत नाही, त्यामुळे आधी मिरच्या टाकून घेतल्या आहे मी. त्या चांगल्या होऊ द्यायच्या आहे आपल्याला व्यवस्थित. मिरच्या छान अशा लालसर झाल्या की मग आपल्याला कांदा ॲड करायचा आहे त्यात तेलात. छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे कांदा लाल होईपर्यंत. कांदा थोडासा लालसर झाला की त्यात मी हा बटाटा आणि टमाटा मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला छान एक फ्राय करून घ्यायचा आहे. आता बटाटा आपल्याला पाच मिनिटासाठी आपल्याला त्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे मी झाकण ठेवून देते बारीक गॅसवर. पाच मिनटं झालेले आहेत. आपला बटाटा आणि टमाटा छान शिजून गेलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकते. आता मी यात पोहे ॲड करून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते. चांगलं आता फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकतात. आम्हाला गोड पोहे आवडत नाही थोडेफारसुद्धा, त्यामुळे मी साखर नाही टाकत आहे यात. तर तुम्ही पिठी साखर ॲड करू शकतात. पोहे रेडी झालेले आहेत. त्यावर मी कोथिंबीर टाकून घेते आता. मग आपले पोहे रेडी झालेले आहे. त्यावर मी हे किसलेलं खोबरं टाकत आहे. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो माझ्या पद्धतीने कांद्या पोह्याची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.